नमस्कार मित्रांनो, आज घरात बनतंय काय तर स्पेशल, आणि स्पेशल बनतंय म्हणून व्लॉग तो बनाना बनता है, इसलिए आज हम व्लॉग बनाएंगे. देखो आपण बघू घरात जाऊन काय बनतंय. मी आता पाव आणलंय ना, मला पाव आणायला लावलेलं, नुसतं कामाला होते ती घरातली लोक. पाव आणलंय आणि मी दिलेत पण पण म्हणते आता दोन तास लागतात, दोन तास लागतात बनायला. इकडं हे काम करते दीदी, इकडं मम्मी काम करते, पप्पाला पण कामाला लावलंय <laughs> आणि मी नुसतं बसलोय फिरत. नाही, मी पण काम केलं, पाव आणलं. काय म्हणते मम्मी?
मला गाऊनवर दाखवून मी व्हिडिओ टाकेल.
ए व्हिडिओ टाकायचा हे युट्यूबवर.
तर दीदी करायला लागलेली आहे आज दाबेली, कच्ची दाबेली, आणि तिने सगळंच बनवलेलं आहे.
हम्म हम्म
मी काहीही मदत केलेली नाही. मी फक्त इथं मी फक्त इथं गुळ आणि चिंचेचं पाणी बनवलेलं आहे.
लय शुद्ध नाही होते. <laughs>
आणि मी काही शुद्ध जास्त बोलत नाही, अगदी थोडं थोडं बोलते. आणि ही डाळिंब सोलायला लागले तर प्रज्वलला जाऊन काय आणलं प्रज्वल?
पाव आणि शेव.
पाव आणि शेव आणली.
पाव आणलं, शेव आणली.
आणि आता आम्ही बघा कशी करतोय ती, मस्त अशी डेकोरेशन करणार आहे दीदी आणि छान अशी टेस्टी दाबेली खाणार आहे, कच्ची दाबेली.
हम्म हम्म कच्ची बनवायची आहे,
ए मी बनवलं दाखव. ए मी बनवलं
हा, आणि
पक्की नाही बनेगी.
दाखव. मी बनवलं दाखव. ही दाबेली,
ए मी बन हे लगे लगे मी बनवले मी बनवले करते. काय तोंड धुतलं नाही आज देवाला गेल्यापासून.
ही दाबेली, ही दाबेली ही दाबेली मसाला मी बनवलाय घरी. आणि हे दाबेलीची चटणी मी बनवली.
हम्म हम्म
तर माझा युट्यूबचा चॅनल आहे आणि त्याच्यावर मी कच्ची दाबेलीची रेसिपी टाकली होती, तर त्यातली बघून तिनं केलेली आहे
आणि ही शेंगदाणे पण मीच बनवले.
अरे
आणि बटाटा बटाटा मसाला
रेसिपी.
मला काय बोलू देता का नाही आज? कसं आहे, ज्या चॅनलवर कच्ची दाबेलीची रेसिपी टाकली त्याच चॅनलवर ही पण व्हिडिओ येणार आहे, म्हणून
आणि आज दीदीनं दीदीनं केलेली आहे कच्ची दाबेली आणि ती कशी झाली ती तुम्ही सांगा.
मागे जाऊन जरा बघा. हम्म हम्म
नाही आम्ही सांगणार, तुम्ही कसं सांगणार?
तुम्हाला काय टेस्ट करायला देतोय मी? नाही देत कोणाला टेस्ट कराय, टेन्शन घेऊ नका. मग पप्पा, अरे पप्पाकडे परत येऊया मित्रांनो.
डेकोरेशन करायला.
डेकोरेशन करायला लागले ते
तर आता ही ताट खराब आहे, म्हणजे बटाटाच मॅश केलंय तिनं,
बटाटाच स्मॅश केले.
हम्म
पण आता ती काही धुवून घेणार नाही, मला माहित आहे. अगदी लेझी मुलगी आहे आणि त्याच्यावर
ए सगळं धुवून ठेवले मी.
काम धंदा नाही लय उभे काय.
पण कधी नाही ती आज दाबेली बनवायला लागली.
हम्म
ती पण डाळिंब घरात भरपूर आलेली आहेत, आणलेली आहेत, दिलेली आहेत पाहुण्याने एका, मग त्यामुळे दिदी बनवायला लागली.
हम्म
तिचा आज मूड होता कच्ची दाबेली बनवायचा आणि मग रेसिपी बघून माझी ती करायला लागलेली कच्ची दाबेली.
हम्म
तर आता
हा, मी पण एक गोष्ट शॉक झालो, हिनं दिदीनं लावलेला व्हिडिओ मम्मीचा. अरे म्हणलं मम्मीनं कधी केली दाबेली?
चार वर्षात नाही एकदा करते कुठली पण गोष्ट.
आणि आणि मी कुठली पण रेसिपी फक्त एकदाच करते, फक्त चॅनलवर टाकायसाठी, परत करत
वर्षापूर्वी.
तुम्हाला दाखवायला फक्त करते, आम्हाला तर काय खायला करत नाही.
नाही. मी का करते माहितीये का?
भारी भारी आम्हाला कारल्याची भाजी बनवते.
कारण ती रेसिपी माझी माझ्या मुलांनी बघून करावी म्हणून मी ती रेसिपी टाकत असते.
हम्म हम्म हम्म
बघा, मग मला आता हिला काही सांगावं लागलं नाही, हिनं लगेच रेसिपी बघितली मोबाईलवर आणि करायला लागली.
हम्म
जसं प्रमाण सांगितलं त्याप्रमाणे ती करते.
अच्छा है, बढिया है.
हेल्प कर या मम्मी.
मग पप्पा किती झालं सोलून?
एक डाळिंब सोलून झालं आता. एक डाळिंब मला सोलायला लावलं तर झालं, एक डाळिंब सोलून मस्त होईल.
आता ते खायचं असते, दुसरं सोला आता.
<laughs>
आणि दीदीचं म्हणणं असं आहे की पप्पाशिवाय डाळिंब कोणच सोलत नाही. पप्पाला पण वाटतंय मीच डाळिंब सोलतो फक्त.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हाय, बरोबर आहे. मी खरं तर डाळिंब सोलायला चाललेली बरं का.
बर, काय झालं मग? हे असं का डेकोरेशन करायचं उगाच?
दीदीच नाही, हे थापायचं असतंय जरा, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला पावामध्ये घेताना सगळा मसाला वगैरे व्यवस्थित आपल्याला देता येतो
काय होतं त्यांना? हम्म
त्यात बघ, त्यात बघ काय काय टाक.
साईडनी साईडनी. तर हे बघ, हे असं रेसिपीमध्ये केलेलं आहे, त्याप्रमाणेच आपण करणार आहे.
बघा गाईज, रेसिपी कुठं दिसते का?
ही माझी रेसिपी दिसते तुम्हाला. हम्म त्याच्यावर आता खोबरं वगैरे किसून घेतलेलं आहे.
काय माहित दिसतंय का नाही.
स्टॉप कर, स्टॉप कर, नाही तर जाईल सगळं.
तर बघा, आज दाखवते दीदी आता कसं करणार आहे ते.
लय मोठा व्हिडिओ झाला, आता स्टॉप करू का?
स्टॉप कर, परत झालं.
ही दाखवली, ही दाखव डेकोरेशन करताना.
नाही नाही, परत दाखव झालं.
किस की पटा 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 अशी वाकडी धरायची नसते.
लय स्लो मंद लोकांमध्ये काम चालू असतंय दीदीचं.
थांब, हे ना बघू असं करायचं. आई एवढा नको, एक तुकडा घेतल्यावर नका सर्व बघू घ्यायचं.
आता बघा मम्मी कसल्या स्पीडनं काम करते. काम बघा स्पीडनं झालं पाहिजे,
त्यात काय नाही.
असं करायचं असतं का?
बाकी कुछ नाही.
माझ्यासारखं
हा, पप्पांचं काम सगळ्यात स्पीड आहे.
पप्पांना तर वाटतं, पप्पाला तर वाटतं माझ्यासारखं कोण करतच नाही.
माझ्यासारखं
अगं बघ किती त्यांनी डाळिंब सोडलं.
मग विषय आहे काय?
दोन मिनिटात डाळिंब सोलून झाले, तुमचं कधी होईल बघा.
मी तोंड धुते.
असं काम पाहिजे स्पीडमध्ये मित्रांनो. हे दीदी करते मंद लोकांमध्ये, आळशी लोकांमध्ये काम. असा एकदा एम सोलायला लावलं तिला, असं एक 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 तुकडा काढत बसणार. तू आणि कोण?
बघ, हे डाळिंब झालं सोलून.
लाल भडक डाळिंब आहे आणि खायला पण गोड आहे, मी खाऊन बघितलं,
ते कांदा आणि कोथिंबीर कट केली नाही मग
एक नंबर. अजून एक सोलायला लागला काय?
हा,
बस होईल मला वाटतंय. ए दिदे, किती सोलायचं आहे?
काय सोडलं तर खाता येतेच की.
हम्म पप्पाला लावलंय आपलं कामाला सोलायला.
इथं डाळिंब खाण्यासाठी
आता डाळिंब सोलून झालंय पप्पाचं. हे काय सोलायला लागला?
आता आवळा खाण्यासाठी दोन आवळे घेतलेले आहेत. आता आवळा खाऊन
हेल्थ
पप्पा आमचं लय
परत
is wealth.
Health कॉन्शियस आहे इथं.
डाळिंब खाईल.
हेल्थ कॉन्शियस
आली का तोंड धुवून फायनली? सकाळी देवाला गेल तू, सकाळपासून ना तोंड धुतलं नव्हतं, आता फक्त पाच वाजून गेले.
ए साक्षू, ती नायलॉन शेव काढली.
हो काय आवळा मी खाऊ?
करायचे.
हम्म.
किती खायचं मग?
कॉन्शियस आहे तर कॉन्शियस आहे.
ठीक आहे मित्रांनो, आपण पण खाऊया एक आवळा.
अगं ती छोटी एक वाटी होती ग अजून एक.
कशामध्ये?
लय आंबट कडू तुरट सगळी टेस्ट एकदम यायला लागली.
मस्तपैकी आवळा आहे.
हे दाखवलं का?
किती वेळा दाखवायचं याला? हा
तर दीदीने दाबेली केली, पण आपण आता ह्याच्यामध्ये जी स्टफिंग आहे ती भरून घेऊया. म्हणजे आता सगळं तयार केलेलं सारण, स्टफिंग नाही. प्रज्वल म्हणलाय जास्त शुद्ध बोलू नको. तर आता हे जे तयार केलेलं सगळं सारण आहे ते पहिल्यांदा लावूया. तर मी इथं पहिल्यांदा लावून घेतलेली आहे चटणी, लाल तिखट चटणी. नंतर याच्यावर मी घरीच बनवलेली ही गोड चटणी, आंबट गोड चटणी चिंचेची.
ती टाक भरपूर वाटलंस.
कसं आहे, घरात थोडंसं आमच्या गोड आवडतं, त्यामुळं आता ही जी स्टफिंग आपण तयार केलेलं आहे बटाट्याचं सारण, तर ही टाकून घेऊया आपण.
लय भारी दिसतंय.
दिसायला एकदम आकर्षकच दिसतंय.
वा, परत शुद्ध बोला. हे काय होतंय बरं म्हणणं म्हणणं
कुठं बोलते आता ही बरं लय भारी दिसतंय ही.
आकर्षक.
तर आता ह्याच्यावर थोडासा कांदा टाकून घेऊया आपण.
दोन्ही बाजूला नाही टाकायचं, एकाच टाकायचं, म्हणजे बंद करायला. ठीक आहे, शेवट
आणि मग थोडीशी शेंगदाणा हे केलेलं हिनं रोस्ट केलं, तर दोन चार शेंगदाणा टाकून घेऊया.
लयच आडवं गेलं.
आणि मग ही डाळिंबाचं दाण बघा, डाळिंबाचं दाण टाकल्यावर लय भारी लागते दाबेली. आणि अशा प्रकारे हे तयार भरून घेतलेलं आहे सारण.
आता हे काय करायचं?
आता हे असं बंद करायचं आणि वरून लावायची अशी
आणि भाजायचं. शेव कशी लावायची?
काय काय बंद करायचं आणि
बंद करायची. आणि ही जरा ह्याच्यामध्ये आपल्या बटरमध्ये किंवा तुपामध्ये आपण भाजून घ्यायचं आहे.
मग कच्ची दाबेली कसली झाली?
कच्ची अशीच असते.
साक्षीला विचारू आपण. ए कच्ची दाबेली कशी आहे?
खायचं तेवढं माहीत असतं, कशाला माहीत नसतं.
पक्की दाबेली म्हणून.
शेव पहिल्यांदाच लावायची अशी ते बघितलं तू?
तू कडेने लावली ग, नाही तर टाक ना काय होतं.
पप्पा बसले बसले त्यांनी सोललेलं खायला लागल्यात.
ओ खाऊ नका, मला पण ठेवा थोडं.
भरपूर सोडलंय.
थोडस लाव.
किती बघ,
दोन डाळिंब सोलले ते,
तीन सोडले, तीन.
तीन सोललेत. वाव, नाईस. बोला, व्हिडिओ चालू असल्यावर बोलत नाही मी. व्हिडिओ बोलते ती ह्यांनी काय तो इंटरेस्टिंग व्हिडिओ बंद असल्यावर ना, म्हणून मी व्हिडिओ चालू केला.
अरे काय तर करायचं, लवकर करा ना, द्या लवकर.
चाललंय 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 धीरे पटकन पटापटा पटापटा हे कर.
मग खाऊ द्या जरा लवकर.
नाईस ऍक्टिंग.
मी पटपट भाजतीये जरा पटापट.
काय करत नाही तुम्ही लागा लवकर काय.
तूप लावलंय साक्षू?
हा
चुक नाही ते,
अगं ते का लावतेस तू भाई, असं करायला लागलेस
मला काय माहित.
असं का करते ही येडी?
काय आहे ते? तुपात कर, तुपात.
तुला काय कळतच नाही. एक
आणि ती ही कसं लावणार तू शेव? शेव
दुसरं काय केलं नाही मग मी जेवाय.
हे दादा.
दुसरं काय नाही, आज दाबेली खायची टचून.
दाबेली नुसती खायची होय.
अच्छा ऐसा है क्या?
आणि दाबेली खायची भरपूर पोट भरून.
हम्म हम्म हम्म
काय वाटलंच तुम्हाला खाऊ तर मग बघू दुसरं काहीतरी करू. म्हणजे मी म्हणतेय.
भाकरी करू का म्हणते, दाबेली बरोबर भाकरी खाते ती होय. म्हणजे भाकरी आम्ही खातो रोज संध्याकाळी भाकरीच असते आमच्यात, पण आता दाबेली बरोबर भाकरी खाते ते.
मग आता
काय पण कसं बोलते.
मग आता मला सारखा विचारते मग मी दुसरं काय करत नाही, दुसरं काय करत नाही, तर दाबेली करायला लागल्यावर मग दुसरं काय करायचं?
शिरा मस्तपैकी शिरा हे करायला पाहिजे.
मग मी म्हणलं
माझा विचार होता जिलेबी आणावं का, तिथं जिलेबी होती, पण विचार विचारच राहिला, परत म्हणलं राहू दे, शुगर वाढेल
मग आणायची होती ना, त्याची काही इच्छा नव्हती खायची.
जिलेबी आणि झालं.
कुणाची तर. कसं आहे, साखर वाढत असते, लय साखरेचं खायचं नसतं, पप्पांना माहित आहे.
हम्म. पप्पा लय विचार करतात हेल्थचा.
<laughs>
पप्पा सगळं हेल्दी खातात त्यांचं. हा.
रोज दोन चमचा चार चमचा साखर टाकून सरबत,
मम्मी चिटकत नाही ग, चिटकत नाही.
<laughs> पिते.
सकाळ दुपार संध्याकाळ, एवढं नसतंय पण संध्याकाळी
चहा घेत नाही तर पण आल्यावर ना दुकानात ना का नाही दहा दहा चमचे सरबतात साखर टाकून पिते आणि म्हणतात असलं काय होत नाही एवढं पिल्यावर. असं
हे लय
कसं व्हायला
करतात.
बारीक केलं हे, त्या अजून जादा करायला पाहिजे होतं.
शेंगदाणा होय.
केलं तर जादाच केलं तर ह्याच्यात टाकाय पुरतं खाय,
हम्म, शेंगदाणा मसाला शेंगदाणा आहे, मसाला शेंगदाणा
नाही काय टाकले.
हे खाया पुरतं, तुम्हाला खायसाठी केलं नाही, ती दाबेली टाकायचं.
पण ते जादाच करायला पाहिजे होतं. मी कसं तीन सोडली डाळिंब, म्हणजे तुम्ही थोडंसं जादा.
हा समजायचं असतं, क्वांटिटी बरकरार रहनी चाहिए.
खाऊन खाऊन जा मी.
कामवाली काम करत आहे. हॅलो कामवाली, काय काम करते?
अरे अरे भाजतीये
अरे भाजते, भाज ना मग.
दाबेलीचं पाव.
ते काय रेस्टॉरंट
बघ किती भाजलेत ऑलरेडी, एवढं भाजून.
बटाटा.
कच्ची दाबेली म्हणून भाजते आता, मी काय म्हणू तुला आता. <laughs>
कांदा कमी प्रमाणात केलं.
अहो बस हो, मी काय करणार, ह्याला लावायचं लावला.
पण आता ही शेव कशी लावायची आहे ना ती मला कळेना झालं. ह्याच्याकडे लावलेली, आता मला वाटतं स्टफिंग ह्याच्याकडे लावायला लागणार आहे आणि मग शेव लावायला लागणार, मगच ती नीट होणार आहे.
हम्म. हम्म.
थांबा मी पाव घेऊन आलो.
काय वाजायला लागलं?
बस बाई
एवढा आता ही दोन पाव एवढं पाव.
पाव बघा
ए, बाहेर लय भारी मोसम झालाय लागा. थांबा मोसम पण दाखवतो माझा.
जरा बरोबर थांबा. तूप टाकायचं आधी,
हम्म.
आज झोप बऱ्याच दिवसांनी गेली.
तूप टाकलं का मग असा पाव
हा,
मला ते माझं डोकं लय दुखतं
ठेवायचा.
हम्म.
कसं काय कोणास ठाऊक.
हा ठेवला का जरा खालनं भाजून द्यायचं,
टेन्शन घेते त्यामुळे
डोकं इतकं दुखलं इतकं दुखलं की माझं पूर्ण आपण गेलो तरी सुद्धा दुखत होतं माझं डोकं गरम गरम लय दुखलं डोकं.
मग परत पलटायचं आणि असं भाजू द्यायचं. आणि भाजल्यावर काय मग झालंच.
डोक्यात टेन्शन
झालं, लय काय नसतंय, मेहनतचं काम नाही काय.
टेन्शन घेतलं.
बाहेर मोसम चांगला झालाय, मी म्हणत होतो मोसम बघायला. वाव नाईस ब्युटिफुल.
मला थंडी वाजून आल्यासारखं झालं पांघरून.
कचरा दिसायला लागला, मी मोसम दाखवायला आलतो इकडच्या बाजूने मोसम. ओ सूर्याचे किरण असे पडायला लागलेत ना, इकडे सूर्य आहे चांगला, असं भारी आहे मोसम, पण कचरा दिसायला लागला आता, नाही दाखवले. दाखवाय काय हलतो झालं काय.
बस आता.
बनवा रे लवकर दाबेली.
हे धर तुला.
अहो साहेब, अजून लागलं तर लागेल धर तुला काय
हा हो
संपवू नका, अजून एवढं पाव उरलेलं आहे.
धर धर खायला
खाऊ वाटलं तर बरोबर.
धन्यवाद. आता एवढंच खावं म्हणते म्हणल्यावर खाल्लं पाहिजे मित्रांनो. असंच पोट भरून घेऊया आपण.
मला वाटतं ह्याच्यात जरा बटाटा लावायला लागतो.
लागत नाही बटाटा. हा, ती हा बहुतेक तसंच केलं तर काय नसतं.
हम्म
तू नीट बघितलं नाही साक्षी, आणि पाव व्यवस्थित भाजलं पण नाही तसं.
अरे भाजलं ही नीट भाजलं नाही, खालची बघ बरं. अरे नको टाकू नको अगं, टाकली.
लाव
भांडणं दाखवू जरा, थांबा. हम्म
उगाच घेऊन टाकू नको आता.
काय उगाच मीच उठली नाही, उठाय पाहिजे होतं.
बघा सगळं मी केलंय तरी पण शेवटी ऐकाय मिळतंय. केलंय ना मी, खायचं ना.
चलो लढाई का आनंद ले. तरी लगा आता भांडणं व्हिडिओ दाखवायला लागलो का भांडणं करत नाही.
कोथिंबीर थांब सुरक आज कोथिंबीर घेऊ दे की मला.
अरे बाबा बास की
झालं ना, झालं.
कोथिंबीर घेऊ बघ. तुझी ते शेव का चिकटली नाही मला काय कळना झालं या. तू स्टफिंग व्यवस्थित केलं नाही बाजूने.
मी नाही केलं स्टफिंग, तू केले.
मी केलं
पकडी गए पकडी गए.
मी फक्त पावच बसतीये बघा बसले स्टफिंग.
मी निवांत काम करायला लावते मला.
काय पप्पा खायला लागलं रिव्ह्यू.
काय आहे?
हॅलो गाईस,
या या तरी मित्रांनो या खायला या.
यायलाच लागतंय दाबेली.
आता पहिले मी पहिल्यांदा खायला लागलो.
कोथिंबीर अशी वरून लावायची असते ग, अशी कांदा ती म्हणून ते आपण व्हिडिओ मध्ये आपण ही केली होती.
कशी लागते पप्पा?
ए भैया तर खा,
अरे वा, एकदम मस्त, एकच नंबर.
खायला यायलाच लागतंय
कुठं?
पंढरपूरला यायला लागते.
आमच्या घरी, स्वगृही.
करून देणार का घरी आल्यावर कोण व्हिडिओ बघून?
मग दीदी दीदी देणार करून. आजी
या करून
मी एवढी आळशी आहे तुम्हाला वाटतंय का करून मी?
दीदी दीदी काय सुद्धा काम करत नाही.
अरे मला मला
काम चुकार.
ठेव की एक धर.
मी पण मी पण खातो घे मग आता.
आणि खावा सगळ्यांनी आता, मस्त करा मग काय.
तुला परातीत दिले तर तू खा परातीत.
हो पराठे
परातीत देते ते डायरेक्ट परातीतच. हो कसं काय व्हायचं, बंद झालता व्हिडिओ. कसं व्हायचं आता, परातीतच देते ते डायरेक्ट म्हणल्यावर.
शेव टाकून खाऊ ह्याच्यामध्ये.
खाऊ दे तर आधी कसं झालं म्हणते.
तर आता आम्ही खात आहोत कच्ची दाबेली.
Wow nice.
हम्म.
बढिया. हे कसं ठेवलं असेल, कसं दिसतं या? किती दिवस झाले देऊन ये.
तुझा नाही लावलेलं ते मला.
आम्ही ते लाव- लावलंय पण देऊन यायचं ना दुसऱ्याचं.
बरं देतो आता, जाता जाता.
तिखट लागतंय.
कुठनं तिखट लागलं मला कळलं नाही, चांगलं लागतं.
आमच्या घरात गोड खायची लय सवय आहे. पाणीपुरी केली, गोड पाणी सगळं संपतं, तिखट पाणी उरतं, एवढं गोड खातात.
मी तर खात नाही तिखट पाणी. एक एक चमचा अर्धा चमचा लई झालं मला.
मी पण नाही खात, मला नाही आवडत तिखट
मला तर ह्याला तिखट लागतं
पप्पा खातेत, पप्पा
पाणी, ठसका लागतो.
आणि मला तिखट नाही आवडत, पण मी हा गोष्ट जास्त करते.
खातेत. तिखट नसलं तरी हो, तिखट नसलं कसे असंच खाणार, तिखट नसलं तरी पण.
हम्म.
पण तिखट खाती.
ते दोघे असे.
शेव दे त्यांना.
मी तीस वर्षापूर्वी पुण्याला गेलतो त्यावेळेस ती कच्ची दाबेली बघितली होती, त्याचा गाडा आहे कशी असते कच्ची दाबेली.
खाल्लेली
खाल्ली होती, परंतु आवडली नव्हती त्यावेळेस तर.
आता आवडली.
एकदम मस्त बनवली.
जमाना बदल बरोबर बदललं पाहिजे.
मी असं बसतो म्हणजे सगळे येते व्हिडिओ मध्ये.
बघा ह्याला कसं तिखट लागले, पाणी पाणी पाणी.
पानी पानी, अंकल जी मुझे पानी पिला दीजिए, मुझे प्यास लगी है. ती एक मेम आहे व्हायरल झालेलं, लय भारी मेम आहे ती. अंकल जी मुझे पानी पिला दीजिए.
लय तिखट केलंय ना.
आमच्या घरात या दोघींना तेवढं तिखट चालत नाही, परंतु तिखट खाल्ल्याशिवाय काय मजा येत नाही.
तिखट खायचं लागतंय, मी खात नाही फक्त, बाकी सगळे खावा.
आमच्या घरात फक्त हीच खातात तिखट, बाकी कोण खात नाही.
अजून कर तिखट, एवढं तिखट करायची काय गरज होती का उगाचच.
डाळिंब टाकून खा ना. बघा मी तर किती डाळिंब घेतले.
मी लय सांडतोय लागा इकडं बघ माझ्याकडे काय केलं मी
डाळिंब तर खायला पाहिजे.
सांडलं.
हे काय झालं?
काय झालं
काय झालं?
रुमाला नाहीये.
काय झालं?
रुमाल.
रुमाल रुमाल इतकं तिखट लागलं हिच्या नाकातलं पाणी गेलं.
का व्हायला लागलं बघून येऊ. काय व्हायला लागलं?
अरे काय रे, चल टॉवेल आले आलती रे, चल.
घ्या.
तिखट लागलं लय जोरात तिला. सगळ्यांना एकदा एकदा सांगा कसं लागलं, व्हिडिओ बंद करायला
मस्त.
लय भारी
कसं लागलं.
दिदे, मस्तच केलंय बघ.
पप्पा, how was the कच्ची दाबेली?
एकदम मस्त दाबेली झाली.
एक नंबर खायला लागते.
बस बघितलं सगळ्यांचं रिॲक्शन. गाईज मला पण तिखट लागलेलं आहे, जरा इकडं तिकडं फिरू मग तिखट कमी होतंय. पाणी प्यायल्यावर अजून तिखट लागतंय मला, असं माझं विचार आहे. खाऊन बसलेलो काय तर इथं विषय झालाय, कालवा करायला लागले ती मागापासून. काय कालवा कर,
ह्याच्यावरचा कांदा काढायला लागेल ना ग.
हा ती कांदा काढ व्यवस्थित आणि स्टफिंग भर आणि ही सगळा पसारा आवर. किती झालंय सगळं राडा सगळा.
ती तू करायचं, मी नाही करणार.
की करायचं सगळं करायचं तू आणि आता मग सगळं तुझी तूच केलं पाहिजे ना, मी का करू?
माझं झालं. नाही, माझं काम झालं आता, फक्त मला बनवायचं.
मग बरं आहे करायचं आणि हे सगळे परत राडा काढायचा मी का?
सगळं काढायचं ते आता, तसलं काय ठेवायचं नाही पोरे,
मी काय नाही करणार.
बघा सगळं किचन वगैरे कसं केलंय, खाली सगळं कसं झालंय.
सगळे घाण ठेवून ठेवून.
आता तिला पूर्ण रेसिपी पूर्ण दाबेलीची केली मुलांना तिला सगळंच करायला पाहिजे.
You R right मम्मी, ज्यानं केलंय त्यानंच काढलं पाहिजे. ए साक्षी काढ लवकर.
हा
नाही.
दीदी आहे तुझी दीदी, तिला साक्षी म्हणू नको.
आता माझं काम झालं.
ही इतका आगाव आहे ना, त्याची दीदी आहे तरी तिला साक्षी म्हणतो कधी कधी.
मग काय तर कळत नाही प्रज्वल.
दीदी दीदी काढ ग ती.
हम्म. तरी पण नाही काढणार.
लय आगाव आहे.
साक्षी काढ म्हणलं ना तुला.
तरी पण नाही काढणार जा.
काय रे, कसं व्हायचं?
चालतंय आता, काय करायचं नाही इलाज आहे, काढणारच आहे.
कोण ऐकतच नाही आपलं.
आता काढावं मलाच लागणार आहे. आता ही नाही म्हणल्यावर ना काय असंच ठेवावं लागणार आहे. होय, ठेव ठेवायचं का? काढावं तर लागणारच आहे.
बरोबर आहे, तिलाच काढायला लाव.
ती काढत नाही म्हणते, आता जाऊ दे, तुम्हीच काढ.
तिला इथं बाहेर जाऊ द्यायचं नाही, काढत नाही तर.
<laughs> काय पोरगी आली आहे काय.
बाय.